मुलांनी मोबाईलमधून डोकं काढावं आणि ते पुस्तकात घालावं, काही चांगलं वाचावं, ऐकावं, घरातली बाहेरची कामं करावीत, मदत करावी अशी माफक अपेक्षा प्रत्येक पालकाची असते. मुलं मोबाईलची ॲडिक्ट झाली आहेत असं चिंतेचा सूर आपण सगळेच जण लावत असतो. पण हा सूर लावताना आपण हा विचार करूयात का पालकांनो? साधारणतः बहुतेक पालक दिवसातले 3 ते 5 तास रोज फोनवर असतात. आणि याचाच दुसरा अर्थ असा आहे की पती पत्नी एकमेकांना आणि आपल्या मुलाशी खऱ्या अर्थाने सरासरी किती वेळ जोडले जातात हेही शोधायला हवं आहे. तुम्ही म्हणाल दिवसाला 3 तास हे प्रमाण तर ठीकच आहे, पण जर तास, दिवस, वर्षांचं गणित केलं तर हे प्रमाण ठीक आहे का? आपल्याला जाणवेल की आपण आपल्या मुलांच्या बालपणामधला सुखाचा हा काळ हरवून बसतो आहोत. त्यांचा आणि तुमच्यामधल्या नात्यातील हे आनंदाचे क्षण पालकांनो तुमच्या ओंजळीतून निसटून जात आहेत. असंही होत असेल की तुम्ही म्हणत असाल की आम्ही फोनवर असलो तरी आमचं लक्ष असतं त्यांच्या बोलण्याकडे, आम्ही मल्टीटास्किंग करत असतो, मुलांना काय आम्ही जस्ट अ मिनिट म्हणतो. पण खरं म्हणजे आपण मुलांपेक्षा स्क्रीनवर जास्त वेळ घालवत असतो. आणि मग जर सतत असं होत असेल तर तुमच्या मुलांचं वागणं तुम्हाला खरोखर वेडं करून सोडतं. कारण आपण काळजी करायला लागतो की मुलं अशी का वागतायत. ज्यावेळेला मुलं अशी वेड्यासारखी वागायला लागतात ना, तेव्हा आपण कारणं शोधतो, उपायांसाठी धडपडतो, त्रागा करतो, ब्लेम गेम करतो, एकमेकांवर जबाबदारी ढकलतो. पण खरं कारण आपण फोनवर असणं हेच असतं. आणि मग ज्यामुळे परिस्थिती अगदी खूप चिघळत जाते. मुलं तुमच्या मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात, पण आपण पती पत्नी देखील मोबाईल पाहण्याने एकमेकांच्या हृदयापर्यंत पोहोचू शकत नाही. मग मुलांच्या बाबतीत काय बोलायचं? त्यांना हे जाणवतं की तुम्ही ऐकल्यासारखं दाखवताय, पण तुमचे डोळे मात्र स्क्रीनवर आहेत, तुमच्या कामात आहेत. मग मुलांना असं वाटतं की आपण दुर्लक्षिले जातो आहोत, आपण तितकेसे महत्त्वाचे नाही आहोत. त्यामुळे मुलं मर्यादा ओलांडतात, आपल्या गरजा पूर्ण व्हाव्या यासाठी डिमांडिंग होतात. त्यांना सांभाळणं मग अवघड होत जातं. याचा अर्थ तुम्ही वाईट पालक आहात असं नाही बरं का, पण तुम्ही थकून गेलेले असता. आणि फोन ही एक अशी वस्तू असते की जी तुम्हाला कोणतीही डिमांड करत नाही. फोनच्या तुमच्याकडून काहीही अपेक्षा नसतात. पण मग मुलांकडे न पाहता, न बोलता, लक्ष न देता आपण काय गमावत असतो तर त्यांचं अस्तित्व.
ते आहे की नाही असा मुलांना प्रश्न पडतो. त्यांच्याबरोबरच्या आठवणी ज्या तयारच होत नाहीत, त्यांच्या सुरक्षिततेची जाणीव त्यांना मिळतच नाही आणि तुमचा स्वतःचा संयम हा सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतो. मग विचार कराल ना, मुलांचं बालपण आणि तुमचं स्वतःचं वैवाहिक आयुष्य तुमच्या दोघांच्या मुठीतून सुटून जाण्यापूर्वीच खरंच पालकांनो आपण जागं व्हायला हवं. धन्यवाद.